नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे maharashtra सरकारचं mahadbt portal आहे त्या पोर्टलवरती आपण जे आहे कशाप्रकारे आपलं प्रोफाईल तयार करू शकतो किंवा त्या प्रोफाईलच्या अंतर्गत तुम्हाला जे आहे नंतर स्प्रिंकलर असेल किंवा ठिबक सिंचन असेल किंवा इतर कोणतेही जे काही योजना आहेत, जे जसं की आता सध्या सुरू असणारे पाटीवरचा सोलर फवारणी पंप, अशा ज्या काही योजना आहेत त्या योजनांसाठी अर्ज करण्यासाठी ह्या पोर्टलवरती आपलं नोंदणी असणं जे आहे आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की या पोर्टलवरती कशाप्रकारे आपण आपलं जे आहे नोंदणी अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही कशाप्रकारे करू शकता, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, याच्यासाठी तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड, तुमचा बँक पासबुक आणि तुमच्या सातबारा जे काही असतील, तुमच्या जेवढ्या क्षेत्रामध्ये तुमची जमीन असेल तेवढ्या क्षेत्राची जे काय आहे सातबारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि तुमच्या जे काही आधार कार्ड आहे त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या कागदपत्रासह आपण जे आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या पोर्टलवरती कशी आपली नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन जे आहे आपण सोप्या पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल क्रोमवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला सर्च बारमध्ये mahadbt farmer असं तुम्हाला इथं सर्च करायचं आहे आणि तुम्हाला खाली एंटर करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला जे काही पहिली पहिली वेबसाईट आहे ॲप्लिकेशन, तर सुरुवातीला इथं आल्यानंतर तुमचा जो काही डेस्कटॉप मोड आहे तो बंद असेल तर तुम्हाला इथं चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं जी काही पहिली वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही इथं क्लिक कराल तसं तुम्हाला खाली खूप सारे ऑप्शन दिसतील. इथं तुम्हाला खाली पाहू शकता अर्जदार नोंदणी हा जो काही ऑप्शन आहे, नवीन अर्जदार नोंदणी, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं खाली पाहू शकता पूर्ण माहिती भरायला सांगितलं जाईल. इथं तुम्हाला तुमचं अर्जदाराचं नाव म्हणजे तुमचं स्वतःचं नाव इथं संपूर्ण तुम्हाला जे आहे सुरुवातीला तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचा जे काही वडिलाचं नाव असेल, त्याच्यानंतर तुमचं आडनाव जे काही असेल ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला इथं वापरकर्ता नाव मी काहीही टाकू शकतो, तुम्हाला जे काही योग्य वाटेल, तुमचा मोबाईल नंबर टाका किंवा तुमचा आधार कार्ड नंबर टाका, काही तुम्ही इथं जे आहे टाकून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला समोर जे पाहू शकता इथं पासवर्ड तयार करायला सांगितलं जाईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही पहिले अक्षर आहे ते कॅपिटल टाकायचे, त्याच्यानंतरचे अक्षर स्मॉल टाकायचे आणि त्याच्यामध्ये एखादं अल्फाबेट किंवा याच्यामध्ये एखादा सिम्बॉल वापरायचा आहे आणि काही अंक वापरून तुम्हाला जो आहे असा अशा प्रकारचा पाहू शकता इथे स्क्रीनवरती पासवर्ड दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्ही जो आहे पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. पासवर्ड तयार केल्यानंतर तुम्हाला खाली इथं ईमेल I D विचारलं जाईल, तुम्हाला इथं टाकायचे असेल तर टाका, नसेल तर इथं तुम्हाला नाही टाकले तरी चालेल. त्याच्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला, खाली आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली मोबाईल क्रमांकावर ओ टी पी पाठवा हा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवलं जाईल. पाहू शकता इथं ओ टी पी पाठवला गेला आहे सांगत आहे. तर तुमच्या मोबाईलवरती जो काही ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे.
ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला खाली सत्यापित करावर क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो तुम्हाला कॅप्चा इथं जसा तसा टाकून घ्यायचा आहे. इथं संपूर्ण माहिती एकदा पाहून घ्यायची. संपूर्ण माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला खाली नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं जे आहे पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर इथं पाहू शकता तुमचं युजर नोंदणी जी आहे सक्सेसफुली झालेली आहे असं दाखवत आहे. तुम्हाला इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली दोन पर्याय दिसतील, एक वापरकर्ता I D, एक आधार कार्ड नंबर. तर तुम्ही याच्यापैकी कोणताही एक ऑप्शन वापरू शकता, पण आता आपलं नवीन रजिस्ट्रेशन आहे तर इथं आपल्याला युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. मगाशी जो पासवर्ड आणि युजर I D तयार केला आहे तो टाकून खाली दिलेला कॅप्चर टाकायचा आहे आणि तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इनवर क्लिक कराल तसं तुम्हाला इथं तुम्हाला गट शेतकरी गट म्हणून नोंदणी करायचा आहे का, तर इथं तुम्हाला खाली नाहीवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नाहीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला दोन पर्याय दिसतील, त्याच्यापैकी तुम्हाला ओ टी पी हा पर्याय निवडायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारचे दोन पर्याय दाखवले जातील, याच्यापैकी तुम्हाला मी सहमत आहे वर क्लिक करायचे आहे आणि ओ टी पी पाठवा खाली जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तुम्हाला तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता आधार नोंदणी यशस्वीरित्या झालेली आहे, तर तुम्हाला इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओकेवरती क्लिक कराल तसं तुम्हाला परत इथं पाहू शकता तुम्हाला परत इथं लॉग इनच्या पेजवर नेलं जाईल. तर तुम्हाला इथं वापरकर्ता I D हा ऑप्शन निवडायचा आहे आणि तुम्हाला तुमचा जो काही युजर I D password आहे तो टाकायचा आहे. युजर I D password टाकल्यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित टाकल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन करा हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण आता लॉग इन झालेलो आहोत. इथं आपल्याला आपले प्रोफाईल भरायचे आहे. आपल्याला संपूर्ण तुमची जमीन असेल जे काही माहिती असेल ते इथं भरायचे आहे. तुम्हाला इथं कृपया इथे क्लिक करावर क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं संपूर्ण माहिती इथं भरायला सांगितली जाईल. तर सुरुवातीला इथं सर्वात प्रथम आपल्याला आपलं पहिलं नाव म्हणजेच आपलं स्वतःचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या वडिलाचं किंवा पतीचे नाव तर तुम्हाला इथं जे काय असेल ते इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आडनाव विचारलं जाईल, तर तुम्हाला इथं तुमचं आडनाव टाकायचं आहे. आणि खाली तुम्हाला तुम्ही आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकरी आहेत का, तर तुम्हाला कुटुंबातील व्यक्ती आहेत का, तर तुम्हाला इथं होय किंवा नाही जे काय असेल ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. इथं आपण नाही तर इथं नाही करणार. त्याच्यानंतर तुम्ही सैनिक संरक्षण दलातील रिटायरमेंट झालेले अधिकारी किंवा कोणी कुटुंबातील आहात का, तर तुम्हाला इथं नाही करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली जात विचारले जाईल, ते तुम्हाला जे कोणते तुमचे कास्ट असेल ते तुम्हाला इथं निवडून घ्यायची आणि खाली तुम्हाला अपंग आहात का तर होय किंवा नाही हे निवडून घ्यायचे. त्याच्यानंतर खाली इथं तुम्हाला दोन पर्याय दिसतील. तुमच्या तुमचं हे जे काही खातं आहे तुम्ही आता देणार आहात ते खातं जनधनचं आहे का, तर होय असेल तर होय करायचं, नसेल तर इथं तुम्ही नाही करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमचा अकाउंट नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला समोर पाहू शकता इथं I F C code विचारला जाईल. तुमचा जो काही बँकेचा I F C code असेल तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. I F C code टाकल्यानंतर तुम्हाला कुठेही एक साईडला क्लिक करून घ्यायचं आहे. ॲटोमॅटिक तुमचं जे काही ब्रांच असेल ते येऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली इथं योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान खात्यावर जमा करण्यासाठी सहमती देत आहात का, तर तुम्हाला इथं खाली टिक मार्क लावायला सांगितलं जाईल. तर तुम्हाला इथं खाली टिक मार्क लावून घ्यायचं आहे. टिक मार्क लावल्यानंतर तुम्हाला खाली जतन करा हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं तुमचा पाहू शकता प्रोफाईलमध्ये तुमची जी काही माहिती आहे ती सबमिट झालेली आहे. याच्यानंतर आपल्याला आपला रहिवासी पत्ता इथं टाकायचा. तर तुमचं जे काही गावाचं नाव असेल, तालुका असेल ते तुम्हाला इथं व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्याच पत्त्यावरती व्यवहारासाठी म्हणजे तुम्ही त्या पत्त्यावरती राहता का, तर तुम्हाला खाली विचारलं जाईल. तर तुम्हाला इथं होयवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण पत्ता ऑटोमॅटिक येऊन जाईल खाली. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपला पत्ता जो आहे सेव्ह झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या जमिनीचा तपशील विचारला जाईल, म्हणजे तुमची जमीन कोणत्या शिवारात आहे किंवा हे जे काही संपूर्ण माहिती आहे ती विचारली जाईल. इथं तुम्हाला विचारलं जाईल तुमची एकापेक्षा जास्त शिवारात जमीन आहे का, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर तुम्हाला नाही वर ठेवायचं आहे. इथं आपल्या याच्यामध्ये जमीन एका शिवारात आहे तर इथं नाही वर ठेवणार आहोत आपण. त्यानंतर इथं जमिनीचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो कोणता तालुका असेल तो तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचा ज्या कोणत्या शिवारामध्ये जमीन असेल ती तुम्हाला इथं निवडून घ्यायची. त्याच्यानंतर खाली तुमचा आटप्रमाणे जो कोणता खाते नंबर असेल तो तुम्हाला इथं टाकायला सांगितलं जाईल. आणि तुमच्या आटवरती जेवढी काही टोटल जमीन असेल ती तुम्हाला इथं टाकून घ्यायची. किती हेक्टर आणि किती गुंठे आहेत ते इथं तुम्हाला भरून घ्यायचे. त्याच्यानंतर तुमची जर एकापेक्षा जास्त गटामध्ये जमीन असेल तर तुम्हाला इथं तुमचा गट नंबर जो कोणता असेल तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. सातबाऱ्यावरती जो गट नंबर आहे तो तुम्हाला इथं व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अ ब क ड असेल तर तुम्ही इंग्लिशमधून जे अक्षर आहेत ते वापरू शकता. ए असेल तर ए टाका, अ असेल तर ए टाका, क असेल तर के टाका, असं तुम्ही टाकून इथं तुमचा गट नंबर टाकू शकता. त्याच्यानंतर तुमची त्या गटामध्ये किती जमीन आहे तर तुम्हाला ती संपूर्ण जमीन इथं टाकून घ्यायची आहे. जमिनीची माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली तुम्हाला इथं शेतकरी उत्पादक कंपनीचे तुम्ही संस्था सदस्य आहात का, तर तुम्हाला असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आणि पुढं विचारलं जाईल तुमच्याकडे सौर पंप आहे का, तर तुम्हाला होय तर असेल तर होय, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचे आणि खाली माहिती जतन करावरती क्लिक करायचे.
जसं तुम्ही माहिती जतन करावरती क्लिक कराल तसं तुम्हाला अशा प्रकारे इथं ओकेवर क्लिक करून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त तुमची कुठे जमीन आहे का असं विचारलं जाईल, नसेल तर तुम्हाला पुढे जावरती क्लिक करून घ्यायचे. जसं तुम्ही पुढे जावरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं तुमच्या पिकाचा तपशील विचारला जाईल. इथं तुमचा जे कोणता सीझन चालू असेल, खरीप असेल तर खरीप, रब्बी असेल तर रब्बी, तुम्हाला जे काही असेल ते निवडून घ्यायचे. अन्नधान्य पिके जे काही असेल, नगद पिके असेल ते तुम्हाला इथं पिकाची माहिती इथं संपूर्ण इथं निवडून घ्यायची आणि खाली पिकाचा तपशील जतन करावरती क्लिक करायचे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं परत आणखीन कोणत्या गटामध्ये माहिती भरायची आहे का, तर तुम्हाला नसेल तर होय करा, नसेल तर नाही करायचे आणि तुम्हाला सबमिट करून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपले संपूर्ण प्रोफाईल इथं जे आहे भरून झालेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या mahadbt पोर्टलवरती नोंदणी अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर मित्रांनो आपण जे आहे पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की mahadbt portal अंतर्गत जे कोणत्या योजना असतील त्या योजनासाठी आपण कशा प्रकारे अर्ज अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना जरूर पोस्ट करा, कारण त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असू शकतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.